घरचा तंत्र आणि घरचा वैद्य मराठी चॅनल दोन नंबर. मित्रांनो, तुम्हाला पांढरीच्या काठीचे आज भरपूर फोन येतात की मणी कशी बनवायची, काठी कशी वापरायची. रोज निदान मला पन्नास चाळीस फोन येतात पांढरीच्या काठीचे. म्हणून परत एकदा म्हणलं मंत्र कोणता वापरायचा, मंत्र काय, मंत्र भेजे देणार आहे मी. मंत्र दोन तीन मंत्र सांगणार आहे शेवटला. तुम्ही ही व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत बघून घ्या आणि काठीची सर्व माहिती सांगणार आहे. कुणी कुणी म्हणते काठीला शेंदूर कसं लावायचं पाठीमागं, तर शेंदूर बी एक आपली लावलेली काठी आहे बघा. शेंदूर लावलेली एक काठी आपल्याकडे एक सव्वा फुटाची आहे बघा. एक हो का, एक सव्वा फुटाची दीड फुटाची एक काठी आहे. शेंदूर लावून आपण काय केले, पूजेला असे उभी ठेवलेली असते असे. तर शेंदूर बी लावलेली काठी, ह्याचा बी मंत्र शेंदूर कसा लावला आहे, कशी पूजा करायची, कोण दिवशी पूजा करायची, काठी कवा काढायची, मुहूर्तावर कुठल्या काढायची, डोंगरातून आणताना कुठल्या मुहूर्तावर काढायची, घरी कुठं आणायची, कशी पूजा करायची, घरात कशी बांधायची, पूजाला कुठं ठेवायची, तिजोरीत कुठं ठेवायची, खिशात कशी ठेवायची, गाडीला कशी लावायची, फॅक्टरीला कशी लावायची, सर्व माहिती ह्या पांढरीच्या काठीची देणार आहे. कृपया व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघून लगेच फोन करू नका. व्हिडिओ बघून पाच वेळा चार वेळा आधी व्हिडिओ बघा आणि मग फोन करा. काही काही लोक काय करतात, व्हिडिओ चालू केला की लगेच फोन करतात. कारण काय असतं, व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती दिलेली असते की व्हिडिओ बनवताना सर्व एका कागदावर लिहून घेतलेलं असते, कुठला कुठला मंत्र कसं कसं करायचं. तुम्ही जर अचानक मला काही फोनवर लगेच केलं तर मला काही लगेच तुम्हाला प्रश्नाचे उत्तर भेटत नाहीत का? मी कुठं गाडीवर असन, बाहेर असन, इकडे तिकडे माणसात असन, माणसात काही गोष्टी बोलता येत नाहीत. म्हणून तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघितला तर व्हिडिओमध्ये फायदा होतो की सर्व लिहून दिलेलं असतं व्हिडिओमध्ये. आता एक जणांना म्हणले तुम्ही व्हिडिओमध्ये लिहून दाखवता, अरे बाबा एवढा व्हिडिओ बनवायचा म्हणजे लिहूनच सगळं व्हिडिओ बनवावा लागतो, अचानक आपण काय बोलायचं, हे पण तेवढंच खरं आहे मित्रांनो. आज तुम्हाला पांढरीच्या काठीची पूजा कशी करायची, शेंदूर कसा लावायचा, सर्व माहिती सांगणार आहे मित्रांनो. तर पहिल्यांदा सांगतो तुम्हाला की घरामध्ये कशी ठेवायची, पूजाला कशी ठेवायची. तर काय करायचं मित्रांनो, आता ही अशी काठी आहे, हिचा सव्वा इंचाचा तुकडा काढायचा, दोन टो आता देवावर सव्वा इंचाचा तुकडा उभा पूजे पूजाला ठेवायचा. अगर एक दीड फुटाचा पूजाला ठेवला ते चालतंय, दीड फूट, एक फूट, सव्वा फूट. तर त्याला पूजाला ठेवताना मित्रांनो त्याचा बी काही मंत्र उच्चार करायचा. कवा तर आमुष्या असेल, पौर्णिमा असेल, गोकुळाष्टमी असेल, पुष्य नक्षत्र, गुरुपुष्य नक्षत्र, दिवाळी, शिमगा, होळी, पाडवा अशा चांगल्या मुहूर्तावर आणि प्रत्येक आमुष्याला ह्या काठीची पूजा करायची. तर त्याचा मंत्र वापरायचा प्रत्येक आमुष्याला. तर प्रत्येक आमुष्याला जे पूजाला ठेवली त्याचा एक मंत्र तुम्हाला मी म्हणून दाखविणार आहे. तर काय करायचं मित्रांनो तुम्हाला सांगतो, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मधात व्हिडिओ बघून फोन करू नका कृपया, कारण फोनवर तुम्हाला उत्तर भेटणार नाही. तुम्हाला मी मी जरी फोन केला तर म्हणतो परत तुम्ही व्हिडिओ बघून मला कॉल करा. तर काय करायचं मित्रांनो, अशी काठी घ्यायची, ओरिजिनल चांगल्या प्रकारचा शेंदूर घ्यायचा तुम्हाला. शेंदूर एक अशी वस्तू आहे मित्रांनो, शेंदूर आणि गोडं तेल जर तुम्ही ह्याला लावलं तर एक ऊर्जा पकडून राहायचं काम करत असते, म्हणून मूर्तीला शेंदूर लावलेलं असतं. तर ह्याचा मंत्र आहे तुम्हाला एक कसं सर्व कामासाठी चालणार सांगतो तुम्हाला. अरे अरे बिरा बिरान, अरे अरे बिरा जा रे घरा, बिराने दिली काठी आम्ही जातो गुरापाठी, मोर खावे मोर आवे, आवे मोर आवे आवे मोर, दुःख तुझी काय खोड, दुःख तुझी काय खोड, चंद्र सूर्याची आज्ञा सोड, राम लक्ष्मणाची आज्ञा सोड, चंद्र सूर्याची आज्ञा आणि राम लक्ष्मणाची आज्ञा सोड आणि तुझ्या गुरुची आज्ञा सोड छू. असं असं म्हणित म्हणित ह्याला काय करायचं मित्रांनो, शेंदूर लावायचा. एकशे आठ वेळा होईल असं किती वेळा बी, तर ही शेंदूर तुम्हाला पूजाला तुम्हाला घरावर अजून एकदा मंत्र हळूहळू तुम्हाला म्हणून दाखवतो दमाने. अरे अरे बिरा बिरा जा रे घरा, बिराने दिली काठी आम्ही जातो गुरापाठी, आवे मोर खावे मोर, आवे मोर खावे मोर, दुःखा तुझी काय खोड, सूर्यचंद्राची आज्ञा सोड, राम लक्ष्मणाची आज्ञा सोड, छू छू म्हणत ह्याच्यावर असं काय करायचं मित्रांनो, शेंदूर लावून घ्यायचा. शेंदूर लावून घेतला ही सुकू द्यायचा शेंदूर. आणि ही प्रत्येक पौर्णिमा अमावस्याला जर केलं तुम्ही पातळ काय करायचं, नारळाचं एक बरस तयार करायचा, एक गोड्या तेलात हातांना नाही असं लावीत लावीत मंत्र म्हणायचा. मंत्र म्हणला की शेवटला अशी फूक मारायची आणि अशी सुकू द्यायची. आणि ही काठी तुम्हाला काय करायची मित्रांनो, देवावर ठेवायची. ह्याच्यापासून काय होईल, नकारात्मक शक्ती आलं गेलं काही काही गुरुमुखी मंत्र आहे ही कुठं पुस्तकात तुम्हाला भेटणार नाही काही नाही, ही एकदम ओरिजिनल आणि गुरुमुखी मंत्र ही कुणाकाला दिलेला असतो, ही पिढ्यानं पिढ्या मोरी आलेला. तर हीच पुन्हा काय करायचं मित्रांनो, ह्याच मंत्राची आपल्याला अलग अलग उपयोग करायचे. एकच मंत्र आहे पण तुम्हाला कामं अलग अलग करायची. तर कामं काय करायचे अलग अलग. ही झाली तुमची काठी देवाऱ्यामध्ये पूजेसाठी. ही भूत भैरव असा करणे कवटाळ घरातील नकारात्मक शक्ती एखाद्याला झाली त्याच्या अंगावर अशी उतरली ना अशी तरी चालते, असे उतरायचे आणि हीच मंत्र जप करायचा, त्याच्या डोक्यावर ठेवायचे, त्याच्या डोक्यावर ठेवायची ही मंत्र जप करते, त्याच्या अंगावर फूक मारायची. काठी आपण डोक्यावर ठेवली तिथं फूक मारायची. असं एकवीस वेळा जर केलं त्याच्या अंगातलं काय नकारात्मक शक्ती डोळ्यांना नाही दिसणाऱ्या शक्ती उलटं पलटं करतात, ही निघून जायला एक पाच मिनटं निघून जातोय. ही तुम्हाला काठी वापरायला दुसऱ्याच्या शरीरात झालं, आपल्या घराचं संरक्षण झालं, काठी तुम्हाला संघ घेऊन जायला झालं. प्रत्येक तुम्हाला अशा आमुष्याला ह्याची पूजा करायची, ही झाली पूजा करायची. परत तुम्हाला दुसऱ्या दुसऱ्या काठीची कशी वापर करायचा ती सांगतो. अजून काय करायचं मित्रांनो, त्याच मंत्राचा वापर करायचा. तर ही आता आपण दरवाज्यावर कशी बांधायची ती बघू आता. पहिल्यांदा एक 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 टप्प्यात तुम्हाला सांगतो. आता दरवाज्यावर काय करायचं, याचा एक सव्वा इंचाचा तुकडा काढायचा. सव्वा इंचाचा तुकडा काढला की खालून अर्धी काठी ह्याच मंत्रानं जप करून त्याला शेंदूर लावून घ्यायचा. शेंदूर आणि गोड तेल चांगलं लावून घ्यायचं आणि ह्याचा एकशे आठ वेळा जप करून ह्याच्यावर फूक मारायची. असं जप करून फूक मारून ही काठी बाहेरून घ्यायची. बाहेरून घेतली की दरवाज्यावर अशी उभी लावायची, मधून लावायची, बाहेरून लावायची नाही, मधून लावायची. मधून लावली ही दरवाज्यावर लावायची झाली. परत काय करायचं मित्राच्या, आपल्याला दरवाजाच्या बाहेरून बांधायची. हीच सव्वा इंचाचा तुकडा काढायचा. परत सव्वा इंचाचा.